C Marathi, चर्चाही होणारच.
दशलक्ष महापर्व सोहळा एम.जी.शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबली इथं अठ्ठावीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर या पाच दिवसांच्या कालावधीत दहा धर्माबद्दल माहिती सांगितली. या सर्व कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे होते, तर प्रमुख उपस्थिती प्रशालेच्या सेवानिवृत्त अध्यापिका सुरेखा पाटील, विजयमाला गाडवे, ज्योती नांद्रेकर, पुष्पलता कोंडे होते. यांनी विद्यार्थ्यांसाठी चार हजार रुपयांची दानराशी दिली. बेडी पाटील व आरबी पाटील उपस्थित होते. सोलापूरचे पृथ्वीराज व सुवर्णा शहा, अकलूजचे नयन व भाग्यश्री गांधी होते. शहा व गांधी परिवारानं गुरुकुलच्या विद्यार्थ्यांसाठी एक दिवसीय मिष्टान्न भोजन व तीर्थवंदनेसाठी पंधरा हजार रुपये इतकी दानराशी दिली. तसेच नैना शहा, ज्योती दोशी, परिघा शहा हे देखील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व गुरुदेव समंत भद्र महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मंगलाचरण विद्यार्थिनींनी नृत्यासह सादर केलं. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार प्रशालेच्या वतीने करण्यात आला. दररोज दोन धर्मावरती विद्यार्थ्यांची मनोगत, यामध्ये अमूल्या, वीर, राही, स्वराज, ओंकार, अभिनंदन, पूर्वा, आदेश, अन्वी व संस्कार यांनी मनोगत व्यक्त केली. अध्यापक मनोगतामध्ये उत्तम क्षमा अक्षय चव्हाण, उत्तम मार्दव शरद जुंगळे, उत्तम आर्जव अश्विनी पाटील, उत्तम शौच सविता पाटील, उत्तम सत्य जिनमती नांदणे, उत्तम संयम सुप्रिया चौगुले, उत्तम तप वैशाली लठ्ठे, उत्तम त्याग सारिका धोत्रे, उत्तम अकिंचन्य अनुजा भेंडवडे व उत्तम ब्रह्मचर्य सुजाता पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी विविध विषयांचे विद्यार्थ्यांचे पुरस्कार वितरण प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झाले. संस्थेच्या सर्व शाखेतील अध्यापकांनी आपल्या धान्य वसुलीच्या गावात दशलक्षण धर्माबद्दल व्याख्यानं दिली. याबद्दल सर्वत्र कौतुक होते. या सर्व कार्यक्रमासाठी प्रशालेचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक नेमिनाथ बाळीकाई, तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई व व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले उपस्थित होते. तसेच सर्व अध्यापक, अध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. मेरी भावनेने या कार्यक्रमाची सांगता झाली. विनोद शिंगे, कुंभोज.